बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा.
काय सांगा सर, उमेदवारी आज दाखल केलेली आहे, काय मुद्दे असणार आहेत?
बहुजन समाज पार्टीच्या वतीनं बहन मायावती यांच्या निर्देशानुसार आज या ठिकाणी मी संजय कुमार भागवत वाघमारे, लोकसभा उस्मानाबाद 40 या ठिकाणी उमेदवारी अर्ज पक्षाच्या वतीनं अधिकृत भरलेला आहे. आज संपूर्ण देशभरामध्ये जे प्रस्थापित काँग्रेसचं 60-70 वर्षाचं शासन आणि त्याविरोधात जे लोकांनी मागच्या वेळी 2014पासून बीजेपीच्या हातात प्रचंड बहुमताचं दिलेलं सरकार, या दोन्ही सरकाराने जनतेची जी केलेली लूट दिशाभूल आहे आणि त्या विरोधात आता आपण ही निवडणूक, जनतेची निवडणूक विरोधात सत्ताधाऱ्यांच्या अशी ही निवडणूक असणार आहे. आणि काँग्रेसचे सरकार आणि बीजेपीचं सरकार ज्या ज्या काळामध्ये होतं, त्यांनी कशा पद्धतीनं या ठिकाणी भ्रष्टाचार केला, कशा पद्धतीनं जनतेच्या हक्काच्या मागण्या त्या ठिकाणी डावलल्या गेल्या, त्यामुळे या देशामध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढलेली आहे. कुठलेही आश्वासन आजपर्यंत काँग्रेस बीजेपीच्या सरकारनं या ठिकाणी दिलेले पूर्ण केली नाहीत आणि त्यामुळे ही अवस्था आज झाली की प्रचंड प्रमाणात बेरोजगारी आहे. या ठिकाणी आर्थिक निकषावर जर विचार केला तर आज बघतोय आपण संपूर्ण देशामध्ये इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून बहुजन समाज पार्टी ही एकमेव पार्टी आहे की जी जनतेच्या पैशावर चालणारी पार्टी आहे. परंतु काँग्रेस असेल, बीजेपी असेल किंवा इतर सगळे पक्ष, जवळपास 25 पक्ष हे त्या उद्योगपती भांडवलदाराच्या पैशावर चालणारे पक्ष आहेत. परंतु बहुजन समाज पार्टी हा तिसऱ्या नंबरचा राष्ट्रीय पक्ष आहे आणि संपूर्ण देशभरात स्वतःच्या बळावर आज संपूर्ण देशभरामध्ये 545 जागा या ठिकाणी बहुजन समाज पार्टी लढवत आहे आणि ही जनतेची लढाई घेऊन आज आपण या ठिकाणी उस्मानाबादच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी लढत आहोत. या ठिकाणी सर्वसामान्य जनतेनं आपल्याला या ठिकाणी मला आवाहन करायचं आहे की भारतीय संविधान धोक्यात आलेलं आहे आणि या सत्ताधाऱ्यांनी तुमची कशी लूट केलेली आहे, जनतेची कशी लूट केलेली आहे, ह्याचा आपण या ठिकाणी आढावा घेऊन त्यांना उत्तर म्हणून या ठिकाणी या येणाऱ्या 7 तारखेला आपण मतदान बहुजन समाज पार्टीच्या हत्ती चिन्हावर आपल्याला करायचं आहे. आणि खऱ्या अर्थानं या देशामध्ये पहिल्या वेळेस बहुजनाचं राज्य, जनतेचं राज्य या ठिकाणी आपल्याला प्रस्थापित करायचं आहे. कारण उद्योगपतीकडून पैसा घेतलेला या सरकारने आजपर्यंत काम या उद्योगपतीचंच केलं, आजपर्यंत फक्त उघड झालेलं नव्हतं. आम्ही वेळोवेळी सांगत होतो की इतर पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी, बीजेपी, सेना हे जे काही पक्ष आहेत हे भांडवलदाराच्या पैशावर चालणारे पक्ष आहेत, त्यांची धोरणंही भांडवलदारी आहेत, दार्जिने आहेत. परंतु आता सुप्रीम कोर्टाच्या निर्देशामुळं हे उघड झालं की कुठल्या कुठल्या पक्षाने किती किती हजार कोटीचा निधी कुठल्या कुठल्या उद्योगपतीकडून घेतलेला आहे.
म्हणजे उद्योगपतींना ज्यावेळेस त्यांनी पैसे दिले यांच्या पक्षाला, त्यावेळेस त्यांनी त्यांना वेगवेगळे गुत्ते देऊन, वेगवेगळ्या टेंडर देऊन त्यांचं भलं करण्याचं काम केलेलं आहे. शेतकरी आमचा शेतमजूर असेल, त्यांच्या 5,000 10,000चे कर्ज असतील, त्याला बेबाकी दिली जात नाही. आमचा सुशिक्षित बेरोजगारात रोजगार मागत असता बँकेकडे कर्ज मागण्याचा प्रयत्न करतोय, त्यावेळेस त्याला सिबिलच्या नावाखाली डावललं जातं आहे. परंतु मोठमोठे भांडवलदार त्यांना हजारो कोटीचे कर्ज माफ केलं आहे आणि तो कुठलाही गाजावाजा न करता अशा पद्धतीनं ही खऱ्या अर्थानं जनतेची पिळवणूक जी आजपर्यंत होत आलेली आहे त्याला रोखण्यासाठी बहुजन समाज पार्टी, बहीण मायावतीजी, राष्ट्रीय कॉर्डिनेटर आकाश आनंद साहेब आणि आम्ही या ठिकाणी संपूर्ण देशभरामध्ये हे लढा उभा केलेला आहे. त्यांच्या पाठीशी आता या देशभरातील बहुजन समाज मोठ्या प्रमाणात उभा राहिलेला आहे. परवाच बहीण मायावतीजी नागपूरला आलेले आहेत. त्यांनी या ठिकाणी आव्हान आपल्याला जनतेला केलेलं आहे की जनतेची लढाई आपण बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून लढावी, बहुजनाचं सरकार या ठिकाणी प्रस्थापित करावं, एवढं या ठिकाणी मी आपल्याला आवाहन करतो. जय भीम, जय भारत.
बहना तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. बीएसपी के वास्ते खाली कर दो रास्ते, बीएसपी के वास्ते खाली कर दो रास्ते. गडगुंडों के छाती पर, हाथी पर, गडगुंडों के छाती पर, हाथी पर. बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा.